आपल्यासाठी घेऊन आले Malshej हिल प्रॉपर्टी चार एकर प्लॉट, कल्याण नगर हायवे टच प्लॉट. बघू शकता तुम्ही, सुंदर असा प्लॉट आहे. या जागेचा पूर्ण फ्रंटेज आहे. टेबल जागा आहे. बघू शकता तुम्ही, चार एकरचा हा टेबल प्लॉट आहे. एकदम नॅशनल हायवेला लागून असा हा प्लॉट आहे. बघू शकता तुम्ही, चार एकर प्लॉट, कल्याण नगर हायवे टच न कल्याण डिस्टन्स ट्वेंटी फाय किलोमीटर्स. बघू शकता तुम्ही, टेबल प्लॉट आहे. चार एकरचा असा हा रिसेल प्लॉट आहे. बघू शकता मित्रांनो तुम्ही, Malshej हिल प्रॉपर्टी मुरबाड आपल्यासाठी घेऊन आलेला आहे चार एकरचा प्लॉट, रिसेल रिसेल प्लॉट. बघू शकता, चांगल्या नॅशनल हायवे प्लॉट, सुंदर अशा प्रकारे जागेला दोनशे ते तीनशे फुटापर्यंत साधारणतः फ्रंटेज असणार आहे. कल्याण मेन स्टेशन इथनं साधारणतः तेवीस ते चोवीस किलोमीटरच्या अंतरावर असणार आहे. आपण जर आपल्या चॅनलला नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा अशा नवीन नवीन व्हिडिओसाठी. आपल्याला Malshej hill property national highway touch plot बघू शकता. सुंदर असा प्लॉट आहे, टेबल प्लॉट आहे, एकदम हायवेला लागून असा हा प्लॉट आहे.